आज सर्व संत पाहतात होती दंग, सर्व संत विठ्ठलाच्या पायी वृंदावन. सूर्य उगवला नारायण, सूर्य उगवला नारायण, सूर्य उगवला नारायण.
श्री गुरुदत्त भजनी मंडळ वरणगाव, आम्ही सर्व सहकारी मंडळ सालाबादप्रमाणे दिंडी कार्तिक सोहळा काढत असतो. आज 35 वर्षापासून आमचा दिंडी काकडा सोहळा चालू आहे. आम्ही नगर भोजन देतो. सर्वांचे आम्हाला सहकार्य मिळते. त्याच्याकरता आम्ही विषय
वेळ सांगा, तारीख सांगा.
आम्ही सर्व गावकऱ्यांच्या, टाळकऱ्यांच्या, वारकऱ्यांच्या व शेतकरी बांधवांच्या सर्व यांच्या मदतीने, यांच्या सौजन्याने व यांच्या सहकार्याने आम्ही दिंडी सोहळ्याचे एक महिना कार्तिक स्नानाचे दिंडी रोज काढत असतो. सकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत आमचा दिंडी सोहळा जो असतो. तरी सर्व भाविक भक्त आणि माझ्या माता बहिणींनी यांनी आम्हाला आरती ओवाळण्याचे काम करत असतात आणि चहा पाण्याचा सुद्धा आम्हाला केलेली सोय केलेली असते. तरी आम्ही त्यांचे फार फार आभारी आहे. आणि आज 35 ते 36 वर्ष झाले आमचे दिंडी सोहळ्याचे कार्य चालू आहे. आणि आम्ही भगवंताला हेच प्रार्थना करतो, हेच विनंती करतो की आमचे जग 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 जीवन राहो, आम्ही हयात आहे तोपर्यंत आमचा काकड आरती निघत राहो, अशी आम्ही भगवंताला प्रार्थना करतो आहोत. हेच विनंती आहे. आम्ही दोन शब्द संपवतो. जय हरी.
तुमचं असंच सहकार्य असू द्या.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ.
राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ.
सिया राम का सदा मैं तो चिंतन करूँ. सिया राम का
तो चिंतन श्रीमन करूँ.
ऐसा सुख ही मिले ऐसे जीवन में, मिले ऐसे जीवन में.
ऐसा सुख ही श्री राम
जानकी मेरे
श्री राम
जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
बाळ सीना ये सबको दिखला दिया.
सीना ये सबको ये दिखला दिया. आनंद ऐसे जीने में, कैसा आनंद ऐसे जीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने.